अहो, एक आंबेगावचे आमदार आहेत, जे एका नेत्याच्या मित्राची कंपनी दुधाची, ते सत्तेत गेल्यानंतर त्यांच्या मित्राच्या कंपनीला सरकारचा एक दुधाचा कॉन्ट्रॅक्ट मिळाला. किती रुपये लिटर दूध विकतात सरकारला? 143 रुपये. त्यांचा खर्च आहे 40 रुपये. नफा किती रुपये झाला? 100 रुपये लिटर. जर आमच्या शेतकऱ्यांना त्या भागातल्या तुम्ही जर 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये जर दुधाला भाव दिला असता तर आम्ही समजलो असतो खऱ्या अर्थाने तुम्ही शेतकऱ्याच्या विकासासाठी तिथे गेला. पण तुम्ही 80-80, 90 कोटी मित्राच्या कंपनीला कमवून देता. मग लोकांना एक तुम्ही सांगा की आम्ही सामान्य लोकांच्या विकासासाठी नाही गेलो, तर आम्ही आमच्या मित्राच्या कंपनीच्या विकासासाठी नाही तर आमच्या स्वतःच्या विकासासाठी गेलो.